दिवंगत प्राचार्य फकरुद्दीन बेन्नूर स्मृती विचार मंच व दिवंगत डॉक्टर जुल्फी शेख परिसरात भारतीय संविधानाला समर्पित पहिले राज्यस्तरीय मुस्लिम मराठी साहित्य संमेलन टिळक पत्रकार भवनाच्या सभागृहात घेण्यात आले. यावेळी राज्याच्या कानाकोपऱ्यातून असंख्य लोक संमेलनात उपस्थित होते. सादर आहेत संवाददाता संजय मिरे यांची प्रकाशाकडे वाटचाल या ग्राउंड रिपोर्टमध्ये. चला तर मग बघूया.
प्रेक्षक नमस्कार. यावेळेला कारा न्यूजची टीम टिळक टिळक पत्रकार भवनच्या त्या सभागृह सभागृहामध्ये आहे, ज्या ठिकाणी पहिले राज्यस्तरीय मुस्लिम मराठी साहित्य संमेलन या ठिकाणी होत आहे. अनेक सत्र सुरू आहे. अनेक सत्रामध्ये अनेक विचारवंत राज्यातून आलेले आहे. आपापले विचार ते सर्वांसमक्ष ठेवतात आहे. यावेळेला दस्तुरखुद प्राध्यापक ॲडव्होकेट रमेश पिसेजी आहेत, त्यांच्याकडे आपण जाऊया, त्यांना विचारूया. पिसे साहेब, ज्या पद्धतीने आज हे जे पहिले राज्यस्तरीय मुस्लिम मराठी साहित्य संमेलनाचं जे आयोजन केलं आहे, हे आयोजन करण्याचा मागचा नेमका उद्देश काय आहे?
आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व लोकांना मी हे सांगू इच्छितो की पहिलं राज्यस्तरीय मराठ मुस्लिम मराठी साहित्य संमेलन जे नागपूरच्या टिळक पत्रकार भवनमध्ये जे आयोजित केलेलं आहे, हे संमेलन आपण संविधानाला समर्पित केलेलं आहे. सध्याची भारतामधली जर पूर्ण आपण अवस्था जर बघितली तर संविधानाच्या परिघाच्या सभोवताल भारताचं सगळं जे काही सांस्कृतिक, सामाजिक, आर्थिक, राजकीय या सगळ्या बाबी आज घोंगावत आहेत. जर संविधान सुरक्षित राहिलं तरच लोकशाही आणि भारत देश सुरक्षित राहील आणि म्हणून या संमेलनाच्या माध्यमातून आम्ही सर्व लोकांना संदेश देऊ इच्छितो की साहित्यिकांची ही फार मोठी जबाबदारी आहे की त्यांनी आपल्या ज्ञानाचा, आपल्या अनुभूतीचा यथायोग्य वापर करून लोकांना संविधान राख वाचवण्यासाठी आणि संविधानाचा जागर हा जनमानसापर्यंत पोहोचवण्यासाठी जे बाबासाहेबांनी मतदानाचं जे शस्त्र दिलेलं आहे त्याचा आपण वाव वापर व्यवस्थित करावा आणि जे ज्येष्ठ साहित्यकार राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचं एक कथन या संबंधात मी सांगतो आहे की तुकडोजी महाराज म्हणायचे, मतदान हे दुधारी तलवार, करा तिचा जपून वापर, अन्यथा उलटेल ती तुमची तुमच्यावर. म्हणून दोन हजार चोवीसमध्ये संविधानवादी कोण आणि संविधान विरोधी कोण या दृष्टिकोनातून विचार करून आम्हाला ज्या ज्या लोकांनी आत्तापर्यंत नागवलं, नडवलं, लुटलं, मग पासष्ट वर्ष कोणाचं सरकार होतं, मागल्या दहा वर्षात कोणाचं सरकार होतं, या सगळ्यांनीच जर आम्हाला जर लुटलं असेल तर या दोघांपासूनही अंतर ठेवून आम्हाला आंबेडकरवादी जो काही पर्याय आहे तो पुढे आणावा लागेल. त्यानिमित्ताने या पूर्ण चर्चासत्रामध्ये मंथन झालेलं आहे. धन्यवाद.
तर आपण आपण होते प्राध्यापक अधिवक्ता रमेश पिसे, ज्यांनी असं सांगितलेलं की संविधानाला कुठेतरी तडा जातो आहे आणि याच्यामागे मोठं कट कारस्थान आहे, हे कुठेतरी थांबावं आणि या देशात शांतता आणि एकोपा हा प्रस्थापित व्हावा या दृष्टिकोनातून आज पहिले राज्यस्तरीय मुस्लिम साहित्य संमेलनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या आयोजनाला संपूर्ण राज्यातून अनेक विचारवंत या ठिकाणी ते आपापले मनोगत या ठिकाणी व्यक्त करताना दिसतात आहे. नागपूरच्या टिळक पत्रकार भवन सभागृहातून कॅमेरा पर्सन विलाससह संजय मिरे, karanews, Nagpur.